खोपोलीच्या राजकारणात भूकंप. उबाठा शिवसेनेच्या बैठकीत महेंद्र थोरवेंच्या निकटवर्तीयांची surprise entry. Khopoli, Raigad 2day News. शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर रोजी खोपोलीतील राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघाले. आगामी नगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगाने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयात एका महत्त्वपूर्ण आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीने खोपोलीच्या राजकारणात मोठा भूकंप घडवून आणला. प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. या आढावा बैठकीला उबाठा शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात जिल्हा प्रमुख मनोहर भोईर, जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, खालापूर तालुका संपर्क प्रमुख उमेश गावंड, महिला उपजिल्हा प्रमुख अनिता पाटील, खोपोली शहर प्रमुख अंकुश पवाळे, खोपोली युवा सेना अधिकारी पंकज रुपवते, शहर प्रवक्ता विलास चाळके, तसेच ज्येष्ठ शिवसैनिक व खोपोली नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती दिलीप पुरी अशा अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या व्यतिरिक्त उबाठा शिवसेनेच्या सर्व महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. पक्षप्रवेश आणि उमेदवारांची मांदियाळी. निवडणुकांसाठी इच्छुक असलेल्या उमेदवार मोठ्या संख्येने या बैठकीला उपस्थित राहिले होते. विशेष म्हणजे या बैठकीदरम्यान खोपोली शहरातील अनेक नागरिकांनी उबाठा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत पक्षावरील आपला विश्वास व्यक्त केला. राजकीय भूकंपाची एंट्री. सर्व काही नियोजित पद्धतीने सुरू असताना बैठकीत अचानक एका व्यक्तीने प्रवेश केला आणि उपस्थितांना आश्चर्याचा धक्काच बसला. आमदार महेंद्र थोरवे यांचे अत्यंत निकटवर्तीय आणि मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचे मानसपुत्र म्हणून ओळखले जाणारे दिनेश उर्फ आप्पा जाधव यांची एंट्री. दिनेश उर्फ आप्पा जाधव यांची ही सरप्राईज एंट्री सर्वांसाठीच अविश्वसनीय होती. दिनेश जाधव यांचे उबाठा शिवसेनेच्या बैठकीत अचानक येणे हा खोपोलीच्या राजकारणासाठी भूकंपच ठरला. सस्पेन्सचा पडदा हटवला. गेल्या काही दिवसापासून दिनेश जाधव हे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर नाराज असल्याचे चर्चा वृत्तवाहिन्यांवरती रंगत होती. त्यामुळे ते कोणत्या पक्षात जाणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले होते. कालच्या बैठकीत दिनेश जाधव यांनी स्वतः उपस्थित राहून या सस्पेन्सचा पडदा हटवला आणि आपली पुढील राजकीय दिशा स्पष्ट केली. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी इच्छुक उमेदवारांना मोलाचे मार्गदर्शन केले. उमेदवार कसा असावा, त्याचे जनतेसाठी काय कार्य असावे याबद्दल त्यांनी आपले मनोगते व्यक्त केली आणि कार्यकर्त्यांना प्रोत्साहन दिले. या मार्गदर्शनानंतर खोपोली शहर प्रवक्ता विलास चाळके यांनी नगरपालिका निवडणुकांसाठी इच्छुक उमेदवारांची यादी जाहीर केली. हा महत्त्वपूर्ण राजकीय प्रवेश आणि आढावा बैठक आगामी खोपोली नगरपालिका निवडणुकांची रंगत निश्चित वाढवणार आहे. Bureau report, Raigad 2day News.